आणि काय ना, एक्झामची तयारी मराठीतून सुद्धा करता येते, कन्नडमधनं पण करता येते. जे कॉन्स्टिट्यूशनच्या 8व्या शेड्यूलमध्ये ज्या लँग्वेजेस आहेत त्या लँग्वेजमध्ये सुद्धा प्रिपरेशन करता येते. मुलाखतसुद्धा मराठीतून किंवा त्या लँग्वेजमधून देता येते. लँग्वेज फक्त, language is a just a medium of expression, म्हणजे तुम्हाला तुमचे विचार मांडायचं ते एक माध्यम आहे. फक्त मराठीतनंच दिलं म्हणजे फक्त इंग्लिशमधनं दिलं तरच यशस्वी होतं असं काही नाही. मराठीमधनं, इंग्लिश, कन्नडमधनं, तेलुगू, तमिळमधनं सुद्धा झालेली पोरं आहेत. सो असं काही कमीपणा नाही आहे. तुम्हाला जे भारी वाटतंय त्यातनं तुम्ही द्यायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि सांगायचा उद्देश इतकाच की काय, जरी माझ्या यशाकडे बघून तुम्हाला प्रेरणा मिळते, चांगला आहे. जरी यश हे सोन्याच्या चकाकीसारखं वाटत असेल तर त्यामागं सुद्धा खडतर प्रवास आहे. चकाकी दिसत असेल तर त्यामागचा खडतर प्रवाससुद्धा तुम्ही बघायला पाहिजे असं मला वाटत आहे. आणि या दोन्ही गोष्टींचा पुरेपूर विचार करून तुम्ही आयुष्यामध्ये पुढं जायचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि काय आहे हो, आयुष्य हेच असतंय, कसं तरी आहे काय आपण 4 दिवसाचं पाहुणं आहे, कसं तरी करून आयुष्य जगायचं आहे. फक्त आयुष्य जगताना कुणाचं वाईट चिंतायचं नाही आहे, कुणाचं वाईट करायचं नाही आहे. आई मला नेहमी एक सांगायचं, लोकांचं आधी चांगलं होऊ दे, त्याच्या पाठोपाठ माझं चांगलं होऊ दे. सो लोकांचं लुबाडून खाऊन काही जास्त दिवस टिकत नाही. जे काय असेल ते प्रामाणिकपणे राहावा. सो आयुष्य असंच झालं, असे असूपर्यंत आनंदानं मदत करत राहावा एकमेकांना. खेकड्यासारखे एकमेकाचे पाय वडू नकोसा, तर एकमेकांना पुढं राहावा, एकमेकांच्या खांद्यावर घेऊन. मी कमी पडत असेल तर जो चांगला पोरगा आहे त्याला कुठेतरी पाठबळ द्या. 4 गोष्टी सांगतो आयुष्यामध्ये. आपल्या कष्टांच्या प्रती प्रामाणिक राहावा, चांगले मित्र कमवा, व्यसनांच्या पासून लांब राहावा. माझे मित्र व्यसनाधीन नव्हते, त्यामुळे मी पण व्यसनाच्या आहारी कधी गेलो नाही. आणि आयुष्यामध्ये काय ना, आपल्या समाजामध्ये काय झालं की नोकरी मिळाली म्हणजे यशस्वी झाला असं म्हटलं जातं. तर मी म्हणेन की हे खूप संकुचित वृत्तीचं यश आहे. आयुष्यामध्ये निरोगी राहणं आणि बिनव्यसनी राहणं ही खूप मोठी यशस्वी पायरी आहे असं मला वाटतंय.